बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटाच्या विलिनीकरणाबाबत राजकीय वर्तुळात सुरू असलेल्या चर्चांना प्रफुल्ल पटेल यांनी पूर्णविराम दिला आहे. दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणावर कोणतीही चर्चा होणार नाही असे स्पष्ट करत त्यांनी पक्षाच्या भविष्यातील नेतृत्वाबाबत मोठी घोषणा केली. आगामी 26 फेब्रुवारी रोजी सुनेत्रा पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड होईल असे पटेल यांनी आज माध्यमांशी बोलताना सांगितले. अजित पवार यांच्या निधनानंतर निर्माण झालेली नेतृत्वाची पोकळी भरून काढणे ही पक्षाची जबाबदारी असल्याचे पटेल यांनी नमूद केले. ते म्हणाले, अजितदादांच्या निधनानंतर ही वेळ विलिनीकरणावर चर्चा करण्याची नाही. आज आमचा पक्ष स्वतंत्र आहे आणि आमची संघटनात्मक पदे किंवा विधिमंडळ नेतृत्वाची जागा भरण्याची जबाबदारी आमच्यावर आहे. ती प्रक्रिया आम्ही पूर्ण करत आहोत. अजित पवार यांच्या विमान अपघाताबाबत बोलताना प्रफुल्ल पटेल यांनी थेट विमान कंपनीला जबाबदार धरले आहे. या दुर्दैवी घटनेत विमान कंपनीची जबाबदारी सर्वात मोठी आहे. पायलटकडून काही दुर्लक्ष झाले असेल तर ते सीबीआयच्या चौकशीत निश्चितपणे समोर येईल. मात्र संस्कृत दर्शनी विमान कंपनी या दुर्घटनेला मोठ्या प्रमाणात जबाबदार असल्याचे मला वाटते, असे त्यांनी स्पष्ट केले. अजितदादांचा अपघात होण्यापूर्वी पूर्व विदर्भातील एका नेत्याचा त्यांना फोन आला होता असा आरोप रोहित पवार यांनी केला आहे. यावर प्रफुल्ल पटेल यांनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, अजित पवारांच्या निधनाच्या आदल्या दिवशी मी त्यांना फोन केला होता, पण शेतकऱ्यांसाठी केला होता. कुणाची खाजगी फाईल किंवा कुणाला मदत करण्यासाठी केला नाही. एक उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री म्हणून त्यांनी त्या दिवशी माझ्या फोनसह अनेक लोकांचे फोन त्यांना आले असतील, अनेकांनी त्यांना वेगवेगळ्या कामाची निवेदने दिली असतील. याचा अर्थ मी कुठल्याही कारणाने त्यांना थांबवण्याचे काम केले असा होत नाही. मी तेव्हा दिल्लीत होतो आणि अजित पवार कुठे होते हे मला माहीत नव्हते. मी त्यांना दिल्लीतून फोन केला होता.
पुण्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेत सुप्रिया सुळे यांनी अजितदादांच्या विमान दुर्घटनेची सखोल आणि पारदर्शक चौकशी व्हावी अशी ठाम मागणी करत सत्य बाहेर येईल असा विश्वास व्यक्त केला. विलिनीकरणाच्या प्रश्नावर संयम राखत त्यांनी हात जोडून रामकृष्ण हरी अशी प्रतिक्रिया दिली. तर राज्यसभेच्या चर्चेबाबत निर्णय महाविकास आघाडीच्या बैठकीत होईल असे स्पष्ट केलं. रोहित पवार यांच्या अस्वस्थतेला स्वाभाविक म्हणत त्यांनी या संपूर्ण प्रकरणात राजकारण नको तर न्याय आणि सत्य हवं अशी भूमिका मांडली. पत्रकार परिषदेत अखेरीस सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल हे विलिनीकरणात अडथळा आणत आहेत का असा थेट प्रश्न विचारण्यात आला. त्यावर सुळे यांनी हात जोडत रामकृष्ण हरी असं म्हणत प्रतिक्रिया दिली. सुप्रिया सुळे यांनी पुण्यात पत्रकार परिषद घेत विविध महत्त्वाच्या मुद्द्यांवर भूमिका स्पष्ट केली. या पत्रकार परिषदेत त्यांनी रोहित पवार यांच्या पत्रकार परिषदेत मांडलेल्या मुद्द्यांवर भाष्य केलं. तसंच अजितदादांच्या विमान दुर्घटनेबाबत सखोल चौकशीची मागणी पुन्हा एकदा ठामपणे मांडली.
पक्षाच्या विलिनीकरणासंदर्भातही त्यांनी मोठं वक्तव्य करत सध्याच्या परिस्थितीवर प्रकाश टाकला. पत्रकार परिषदेदरम्यान विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाला त्यांनी संयमानं उत्तर दिलं. मात्र काही ठिकाणी त्यांनी अत्यंत भावनिक प्रतिक्रिया व्यक्त केल्या. रोहित पवार यांच्या भूमिकेबाबत बोलताना सुळे म्हणाल्या की, मोठी आणि धक्कादायक घटना घडल्यावर अस्वस्थता निर्माण होणं स्वाभाविक आहे. रोहित सातत्याने प्रश्नांची उत्तरं शोधत आहेत. ही त्याची जबाबदारीची भावना आहे. आमच्या घरात जे घडलं तसं कुणाच्याही घरात घडू नये, हीच त्यामागची भावना असल्याचं त्यांनी सांगितलं. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी पारदर्शक पद्धतीनं व्हावी, ही केवळ आमची नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राची मागणी आहे, असंही त्या म्हणाल्या. ब्लॅक बॉक्समधून तांत्रिक माहिती मिळेल आणि सत्य बाहेर येईल याबाबत मला शंका नाही, असं स्पष्ट करत त्यांनी सत्य समोर येण्याचा विश्वास व्यक्त केला.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची त्यांच्या नंदनवन बंगल्यावर जाऊन भेट घेतली. या भेटीमुळे राज्याच्या राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. दोन्ही नेत्यांची ही भेट अचानक ठरल्याचे सांगितले जात असले तरी तिच्यामागील नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. त्यामुळे विविध तर्कवितर्कांना सुरुवात झाली आहे. नंदनवन बंगल्यावर झालेल्या या चर्चेत नेमके कोणते मुद्दे मांडले गेले याबाबत अधिकृत माहिती समोर आलेली नाही. मात्र मनसे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री यांच्यातील ही भेट राजकीयदृष्ट्या महत्त्वाची मानली जात आहे. आगामी घडामोडींच्या पार्श्वभूमीवर या भेटीकडे विशेष लक्ष लागले असून लवकरच याबाबत अधिक स्पष्टता येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या भेटीनंतर राज्याच्या राजकीय वर्तुळात विविध तर्कवितर्कांना सुरुवात झाली आहे. ही केवळ सदिच्छा भेट होती की त्यामागे काही वेगळे राजकीय संकेत आहेत याबाबत चर्चा रंगल्या आहेत. शिंदे यांनी राज ठाकरेंचे शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. या भेटीची छायाचित्रे समाजमाध्यमांवर वेगाने प्रसारित झाली आणि त्यानंतर चर्चांना अधिकच उधाण आले. डिसेंबर 2025मध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी महापालिका निवडणुकीसाठी युतीची घोषणा केली होती. मात्र जानेवारीत जाहीर झालेल्या निकालामध्ये या युतीला मुंबईत अपेक्षित यश मिळाले नाही. राज्यभर झालेल्या निवडणुकांमध्ये मनसेची कामगिरी सर्वात कमकुवत ठरल्याचे चित्र दिसते. गेल्या महिन्यात मुंबईसह राज्यातील 29 महानगरपालिकांमध्ये ठाकरे बंधूंची युती विरुद्ध भाजप शिंदे सेनेची महायुती अशी थेट लढत झाली होती. प्रचारादरम्यान राज ठाकरे यांनी महायुतीवर कठोर टीका केली होती. मात्र निवडणुका संपल्यानंतर मनसेने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत शिंदे सेनेला पाठिंबा देण्याची भूमिका घेतली. त्याचवेळी राज ठाकरे यांनी पुढील राजकीय वाटचालीत लवचिक भूमिका घेण्याचे संकेतही दिले होते. या सर्व पार्श्वभूमीवर मुंबई महानगरपालिका निवडणुकीनंतर प्रथमच राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे समोरासमोर आले. या भेटीत विविध विषयांवर चर्चा झाल्याचे शिंदे सेनेकडून सांगण्यात आले आहे. मात्र चर्चेचे नेमके मुद्दे अद्याप स्पष्ट झालेले नाहीत. त्यामुळे पुढील राजकीय घडामोडीबाबत उत्सुकता वाढली आहे. ही भेट भविष्यातील नव्या समीकरणाची सुरुवात ठरणार का याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
गुगलचे CEO सुंदर पिचाई यांनी आज म्हणजेच 18 फेब्रुवारी रोजी नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. पिचाई ग्लोबल AI impact summit 2026मध्ये सहभागी होण्यासाठी भारतात आले आहेत. 20 फेब्रुवारी रोजी ते या परिषदेत की नोट ॲड्रेस देतील. भारतात पोहोचल्यानंतर पिचाई यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर आपला आनंद व्यक्त करत लिहिलं, AI impact समिटसाठी भारतात परत येऊन खूप आनंद होतोय. नेहमीप्रमाणेच इथं माझं उत्साहात स्वागत झालं. भारत मंडपमध्ये 110 देशांचे प्रतिनिधी एकत्र येणार. इंडिया AI impact summit 2026चं आयोजन दिल्लीतील भारत मंडपमध्ये केलं जातंय. ही परिषद 16 फेब्रुवारी रोजी सुरू झाली होती आणि 20 फेब्रुवारीपर्यंत चालेल. यात जगभरातील सरकारी धोरणकर्ते, AI तज्ज्ञ, शिक्षणतज्ज्ञ आणि तंत्रज्ञान नवोपक्रम सहभागी होत आहेत. या परिषदेचा उद्देश आर्टिफिशियल इंटेलिजन्सवरील जागतिक चर्चेला पुढं नेणं हा आहे. ग्लोबल साऊथमध्ये आयोजित होणारे हे आपल्या प्रकारचे पहिले जागतिक AI शिखर संमेलन आहे. न्यूज एजन्सी ANIला दिलेल्या एका विशेष मुलाखतीत पंतप्रधान मोदींनी IT उद्योगावर AIच्या वाढत्या प्रभावावर आणि सरकारच्या रणनीतीवर चर्चा केली. पंतप्रधानांनी सांगितलं की, भारताचे IT क्षेत्र आपल्या अर्थव्यवस्थेचा मुख्य आधार राहिलाय. AI या क्षेत्रासाठी एक मोठी संधी आणि आव्हान दोन्ही आहे. असा अंदाज आहे की 2030पर्यंत भारताचे IT क्षेत्र 400 अब्ज डॉलरपर्यंत पोहोचू शकतं. यामध्ये AI आधारित आउटसोर्सिंग आणि ऑटोमेशनची मोठी भूमिका असेल.
राज्यातील मुस्लिम समुदायाला देण्यात आलेले 5% SBC आरक्षण त्यासंदर्भातील शासनादेश आणि परिपत्रक रद्द करण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयामुळे मोठी खळबळ उडाली आहे. या निर्णयामुळे मुस्लिम समाजात संतापाची लाट असतानाच माजी खासदार आणि MIMचे नेते इम्तियाज जलील यांनी समाजातील मौलानावर अत्यंत बोचरी टीका केली आहे. जे मौलाना केवळ निवडणुका आल्यावर सक्रिय होतात, त्यांनी आता समाजावर आलेल्या संकटाच्या वेळी रस्त्यावर उतरून नेतृत्व करावे, असे थेट आव्हान जलील यांनी दिले आहे. इम्तियाज जलील यांनी निवडणूक काळात मौलानाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. ते म्हणाले, निवडणुका आल्या की काही लोक अचानक घराबाहेर पडतात आणि अमुक एका व्यक्तीला किंवा पक्षाला मतदान करा असे सांगू लागतात. तुम्ही काय 5 वर्षातून एकदाच बाहेर येणार का? आता समाजावर आरक्षणाचे संकट आले आहे, आता तुमची भूमिका काय, असा सवाल त्यांनी केला आहे. बीडमधील एका राजकीय घडामोडीचा दाखला देत इम्तियाज जलील म्हणाले की बीडमधील सर्व मौलवींनी एकत्रितपणे अजित पवार यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला होता आणि समाजाकडून मतदान करून घेतले, म्हणून तिथे आमचा पराभव झाला. आता माझी अपेक्षा आहे की या सर्व मौलाना लोकांनी आरक्षणाच्या लढाईचे नेतृत्व करावे. मी स्वतः त्यांच्या मागे चालायला तयार आहे.
इम्तियाज जलील म्हणाले की आम्ही 5 वर्ष रस्त्यावर उतरवून समाजासाठी आंदोलन करायचे आणि निवडणुका आल्या की हे लोक दुकाने उघडायला येतात. याला मतदान करा, याला मतदान करा, हे आता बंद झाले पाहिजे. आता आरक्षणाची गरज आहे तेव्हा या लोकांनी पुढे यावे.
काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी सरकारच्या काळात मुस्लिम समाजाला देण्यात आलेलं 5% आरक्षण रद्द करून जात प्रमाणपत्रांची प्रक्रियाही थांबवण्याच्या महायुती सरकारच्या निर्णयावर मुंबई काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष वर्षा गायकवाड यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. हा निर्णय मुस्लिम समाजाच्या हक्कांवर गदा आणणारा असून सरकारचा सबका साथ सबका विकास हा नारा केवळ एक राजकीय दिखावा असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालंय, अशा शब्दात गायकवाड यांनी सरकारवर घणाघाती प्रहार केला. महाराष्ट्र सरकारच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाने 17 फेब्रुवारी 2026 रोजी निर्गमित केलेल्या शासन निर्णयावर वर्षा गायकवाड यांनी कडक टीका केली. त्या म्हणाल्या, 2014मध्ये मुस्लिम समाजाला शैक्षणिक आणि नोकरीसाठी 5% आरक्षण जाहीर करण्यात आलं होतं. मात्र त्याबाबत सकारात्मक पाऊल उचलण्याऐवजी सरकारने मुस्लिम समाजातील विशेष मागास प्रवर्गासाठीची जात प्रमाणपत्र आणि वैधता प्रक्रियाच रद्द करून टाकली आहे. हा निर्णय अत्यंत दुर्दैवी असून आम्ही याचा तीव्र निषेध करतो. एकीकडे विकासाच्या गप्पा मारायच्या आणि दुसरीकडे आरक्षणासाठी आवश्यक असलेली कागदपत्रे मिळवण्याचे मार्गच बंद करायचे, हा सरकारचा शुद्ध दुटप्पीपणा आहे, असा आरोप वर्षा गायकवाड यांनी केला. उच्च न्यायालयाने मुस्लिम समाजाला शिक्षण क्षेत्रात 5% आरक्षण देण्यास मान्यता दिली असतानाही त्याची अंमलबजावणी न करणे हे लोकशाहीसाठी घातक असल्याचंही त्यांनी आवर्जून नमूद केलं.
काँग्रेस नेते पवन खेडा यांनी मंगळवारी माजी केंद्रीय मंत्री कपिल सिब्बल यांना जेफ्री एपस्टाईन फाईलशी संबंध असल्याचा दावा फेटाळून लावला आणि म्हटले की भाजप नेते या प्रकरणात खोटी कहाणी रचण्याचा प्रयत्न करत आहेत. खेडा यांनी एक्सवरील एका पोस्टमध्ये लिहिले, ज्या कागदपत्राचा उल्लेख केला जात आहे ते 59 पानाचे कॅलेंडर आहे, ज्यामध्ये न्यूयॉर्कमध्ये नियोजित सार्वजनिक कार्यक्रम, परिषदा आणि निधी संकलन कार्यक्रमाची यादी आहे. हे कागदपत्र मार्गोक्स रॉजर्स यांनी 10 सप्टेंबर 2010 रोजी एपस्टाईनच्या वैयक्तिक सहाय्यक लेस्ली ग्राफ यांना पाठवल्याचा आरोप आहे. त्यांनी सांगितले की कपिल सिब्बल यांचे नाव या यादीच्या पान नंबर 55 वरील एका कार्यक्रमाशी जोडले गेले आहे, जिथे आंतरराष्ट्रीय शिक्षण संस्थेने जागतिक शिक्षण सहकार्यात दिलेल्या योगदानाबद्दल त्यांचा सन्मान केला होता. खेडा यांनी स्पष्ट केले की पुरस्कार सोहळ्याचा एपस्टाईनशी कोणताही संबंध नव्हता आणि सिब्बल यांनी एपस्टाईनशी भेट घेतल्याचा किंवा त्यांच्याशी वैयक्तिक संपर्क झाल्याचा कोणताही रेकॉर्ड नाही.
खरं तर भाजपचे प्रवक्ते प्रदीप भंडारी आणि शहजाद पुनावाला यांनी आरोप केला आहे की सिब्बल यांना एपस्टाईनने निधी दिलेल्या संस्थेने सन्मानित केले होते आणि काँग्रेसने यावर उत्तर दिले पाहिजे. खेडा म्हणाले की एपस्टाईन यांनी 2002 ते 2006 दरम्यान संस्थेला देणगी दिली होती. 2010मध्ये सिब्बल यांना पुरस्कार देण्यात येण्यापूर्वी अनेक वर्षे संपूर्ण फाईल न वाचता स्क्रीनशॉटच्या आधारे भाजप नेते विरोधी नेत्यांना वादात ओढण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप त्यांनी केला. पवन खेडा म्हणाले की भाजप नेते संपूर्ण फाईल न वाचता केवळ स्क्रीनशॉटच्या आधारे विरोधी नेत्यांना वादात ओढण्याचा प्रयत्न करत आहेत. हा मुद्दा उपस्थित करून भाजप केंद्रीय मंत्री हरदीप सिंग पुरी यांच्याभोवतीच्या प्रश्नांवरून लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करत आहे.
सरकारने नव्हे तर काँग्रेस कार्यकर्त्यांनी राहुल गांधी यांची धास्ती घेतलीय. राहुल गांधी यांची धास्ती सोनिया गांधी यांनी घेतलीय. भाजपला धास्ती घेण्याची काहीच गरज नाही. जोपर्यंत राहुल गांधी इंडिया आघाडीचे नेतृत्व करतील तोपर्यंत काँग्रेसला आणि आघाडीला अच्छे दिन येणार नाही, असं भाजप प्रवक्ते नवनाथ बन यांनी म्हटलंय. नवनाथ बन म्हणाले की, राहुल गांधींकडे जर नेतृत्व असेल तर आपल्याला कधीही यश मिळणार नाही हे इंडिया आघाडीच्या सर्व नेत्यांना माहीत आहे. म्हणूनच ममता बॅनर्जी, स्टॅलिन, उद्धव ठाकरेंचं नाव पुढं केलं जातं. राहुल गांधी स्वतःचं कमकुवत नेतृत्व वेळोवेळी सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात. 2009 पासून 2024 पर्यंत त्यांचा काहीही उपयोग झाला नाही. नवनाथ बन पुढे म्हणाले की, राहुल गांधी यांच्या नेतृत्वात देशभरात काँग्रेस खड्ड्यात गेलेली आहे. संजय राऊत त्यांचे लांगुलचालन करत असतात. काँग्रेसला एकत्र ठेवण्याचा प्रयत्न राऊतांकडून सुरू आहे. ते केवळ राज्यसभेची खासदारकी आपल्याला मिळावी म्हणून हे प्रयत्न राऊतांकडून सुरू आहेत. काँग्रेस एकटी राहिली आणि एकत्र झाली तरी त्यांच्या नेतृत्वात निवडणूक जिंकता येऊ शकत नाही. कारण सपकाळांसारखे टिपू सुलतान त्यांच्याकडे बसलेले आहेत. टिपू सुलतानाच्या नेतृत्वात महाराष्ट्र काँग्रेसचे काहीही होणार नाही.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.